एवढे बाहेर बाहेर द्यायचं काय त्यांचं काय एवढी लायकी बी नाही त्यांची.
कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही अद्याप, पण त्यांनी फक्त पत्र काढले खुलासे आणि त्या पण पत्रामध्ये कुठल्याही प्रकारची डेट मेन्शन केलेली नाहीये. म्हणजे तुम्हाला मर्जीला वाटेल तुम्ही वर्षांनी द्या, दोन वर्षांनी द्या, कधीही खुलासे द्या. याचा अर्थ असा झाला की दरवेळेस तुम्ही दहा वेळेस आल्यावर एक पाऊल पुढे जात नाही ते. त्यामुळे सतत ह्यांच्या पाठलाग करून देखील हे टाळाटाळीचे उत्तर देत आहेत, एक्झाम आहे, हे आहे, ते आहे, सतत अशी कारणं दिली जात आहेत. आज एक महिना झाला यांनी नोटीस पाठवलेली आहे, ती पण नोटीस माझ्या सतत इथं महिला आलेल्या त्यामुळे ह्यांनी नोटीस तरी किमान काढलेली आहे, पण अद्याप कुठलीही कारवाई केली नाही. तीस टक्के ह्यांनी पैसे काढले खाल्लेले आहेत स्काउट गाईडचे, जे की महिलांचा आमचा हक्काचा रोजगार होता जो ह्यांनी हिसकावून घेतलेला आहे, परंतु यांच्यावर धाडस नाहीये की कुणावर ही कारवाई करायची, कारण मुख्याध्यापकांचा ह्याच्यात रोल नाहीये, तर ह्याच्यात आठ गट शिक्षण अधिकारी शिक्षण अधिकारी यांचा मुख्य रोल आहे. यांनी पैसे खाल्लेले आहेत, पण हे आता बॅकडेटेड साईन घेत आहेत मुख्याध्यापकांकडून की तसेच शालेय समितीकडून की हे पूर्णपणे तुम्ही केलेले आहे. आता हे आहेत शालेय समितीचे अध्यक्ष, तर यांनी साईन नाही केली का, तर ते बोलले मी बॅकडेटेडवर सह्या करणार नाही. जर तुम्ही नोव्हेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये तुम्ही शालेय गणवेशाचं काम दिलेलं आहे तर तुम्ही सह्या आता कसं काय घेताय का, तर जेव्हा आम्ही माहितीच्या अधिकाराखाली पत्र मागितले की कोटेशन पाठवा, तुम्ही कुणाला काम दिले ते पत्र पाठवा, त्याच्यानंतर ह्यांच्या हे सह्या घेणं चालू आहे. आणि चौकशी समितीमध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की यांनी कुठल्याही यांनी पूर्णपणे एकत्रितपणे काम केलेलं आहे. अकराशे तेरा शाळा तीनच व्यक्तींकडे, आणि ती पण तीन व्यक्ती म्हणजे एकच व्यक्ती कशा प्रकारे ती ही करू शकते, काम करू शकते. त्यामुळे जोपर्यंत शिक्षण अधिकारी कारवाई करत नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही. आज नाही आले उद्या येतील. मी कुणी नाही थांबलं तरी मी थांबायला, आम्ही सगळे थांबायला इथे तयार आहोत. आम्ही इथे झोपू, पण आम्ही
प्रमुख मागणी तुमची प्रमुख
प्रमुख मागणी काय
उठणार नाही.
तुमच्या कुठल्या प्रमुख मागणीसाठी आंदोलन करायला लागला ते
आणि प्रकरण काय?
ही आहे स्काउट गाईड विषयामध्ये ज्या प्रकारे एकत्रितपणे सोलापूरला पूर्णपणे जिल्ह्याचं काम देऊन
सांग.
आपल्या जिल्ह्याच्या गोरगरीब महिलांचा रोजगार.
आकांक्षित जिल्ह्याचं काम पूर्णपणे सोलापूरला देण्यात आलेलं आहे. आमच्या महिलांचा हक्काचा रोजगार हिसकावून घेतलेला आहे यांनी, आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. चौकशी समिती झालेली आहे, चौकशी समितीमध्ये स्पष्ट असं झालेलं आहे की एकत्रितपणे काम दिलेलं आहे, मग कारवाई का नाही करत आहे? मग कोण याच्यामध्ये मुख्य कोण आहे की जे सूत्रधार आहे याचं पूर्णपणे, तर कारवाई करा, आमची ही आहे मागणी. आणि त्यांनी जो पण कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, कारण हा आमचा रोजगार आहे, आमच्या हक्काचा रोजगार आहे, आमच्या महिलांचा रोजगार आहे.
तुम्ही शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनाबाहेर बसलायत, क- अ, काय प्रतिसाद आहे त्यांना? त्यांच्याशी बोलणं झालं होतं का? अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
शिक्षण अधिकाऱ्यांचा कसलाही प्रति दरवेळेस आला की चार शब्द गोड बोलायचं, हो करू म्हणायचं, आज करू उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पत्र येईल, पण कधीही त्यांचं तसं काम होत नाही.
नाही नाही, आदेश दिले म्हणतायत.
आदेश दिले म्हणतात, कुठलंही पत्र येत नाही. त्या क्लर्क मॅडम आहेत, त्यांचं पण तुम्ही बाईट घ्या.
काहीच नाही.
त्या बिचारीला सांगण्यात येतं की तुम्ही पत्र काढा, तिथं गेल्यावर म्हणते मॅडम आमच्या हातात काय आहे, साहेबांनी सांगितलं पाहिजे. म्हणजे काय तुम्ही खेळ लावलाय का? म्हणजे इथून आम्हाला तिकडे पाठवायचं, तिकडून त्या बिचारीवर ताण द्यायचं तुम्ही, आणि ती कशी काढेल जर तुम्हीच तुमचे आदेश नसतील? आणि आम्हाला काय सांगायचं, मॅडमकडून पत्र घ्या तुम्ही. मी म्हणते ते ज्यांना ज्यांना आहेत खाली काटकर मॅडम त्यांचं पण त्यांना तुम्ही विचारा काय आहे, कारण जर अधिकारच त्यांना नसेल तर तुम्ही कोणत्या अर्थाने म्हणता त्यांच्याकडनं पत्र घ्या आम्हाला? म्हणजे तुम्ही तुमची स्वतःची सुटका करताय. जर तुम्हाला माहिती आहे आंदोलन इथे होणार आहे तर त्यांचं काम होतं की इथं त्यांनी थांबणं, पण ते थांबलेले नाहीये.
ओ Okay okay.
Shivaji Devkate, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष धाराशिव. तसेच मी एका जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तेरमधली पेठ या शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष देखील आहे. जसं की मॅडमनं सांगितलं, ताईने सांगितलं, ताईने अर्ज केल्याच्या नंतर ज्यावेळेस यांच्यावर चौकशी समिती नेमली गेली, यांनी जो गणवेश पालक समितीने आणि शाळेने मिळून शिवलाच नाही त्या गणवेशाच्या बॅक डेटेड सह्या अगदी ठराव घेऊन घेण्याचा यांचं काम चालू आहे. ज्यावेळेस ती फाईल माझ्याकडे आली, मी ती सही नाकारली आणि मनी मनीषाताईसोबत संपर्क साधून आम्ही इथं तक्रार करण्यासाठी आलो. तेरा तारखेला यांना एकवीस तारखेच्या आंदोलनाचा इशारा दिला आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना, परंतु यांनी ते आंदोलन करू नका, आम्ही इथपर्यंत कारवाई केलेली आहे अशा पद्धतीचं कुठलंही पत्र आम्ही दोघांना सुद्धा देण्यात आलेलं नाही. याचा अर्थ असाच होतो ना शिक्षण अधिकाऱ्यांचा की तुम्हाला आंदोलन करायचंय तर करा, मी खूप निगरगट्ट आहे, माझ्यावरती खूप मोठे मोठे हात आहेत आणि मी तुमच्या पत्रावरती मी कारवाई करू शकत नाही, म्हणून आम्ही नाविलाजास्तव परत एक पत्र देऊन आज सोमवारचं त्यांना महिलांचा रोजगार, त्यांनी या जिल्ह्यातील महिलांचा रोजगार हिसकावल्यामुळं साडी चोळी आणि बांगड्याचा आहेर देऊन इथं ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला. त्यानंतर शिक्षण अधिकारी आज आपल्या कॅबिनमध्ये न बसता आता आमच्या समोर इथं आले होते आणि नंतर कुठं गायब झाले माहीत नाही, परंतु जर त्यांनी इथं आले नाहीत तर आम्ही त्यांच्या खुर्चीला देखील साडी चोळी आणि बांगड्याचा आहेर देऊन इथं जोपर्यंत आम्हाला लेखी पत्र कारवाईचं काढत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत.